नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने जी आर काढलाय, त्याच्या विरोधात आता ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. आता वकील गुणरत्न सदावर्ते यांनी गंभीर आरोप केली आहेत, त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. एवढंच नाही तर गुणरत्न सदावर्ते म्हणाले की मला तुमच्या माध्यमातून कळाले की मंत्रिमंडळ बैठकीतून आज छगन भुजबळ यांनी सभात्याग केला आहे. मी भुजबळांचे स्वागत करतो, त्यांचा सन्मान करतो. ज्या प्रकारे मंत्रिमंडळातील सदस्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी संविधानाला धोका होईल अशा प्रकारचा शासन निर्णय काढण्यास धाडस केलंय. छगन भुजबळांनी लोकतांत्रिक मार्गाने शासनाला समजावे याकरिता बैठकीला उपस्थिती न दर्शवणे म्हणजे संविधानिक गांभीर्य त्यांनी दाखवले. संविधानिक मर्यादा त्यांनी सरकारला दाखवल्या. किती जातीवादी झालो आपण किती. त्याचे कारण म्हणजे विरोधी पक्षातील आमदार, खासदार, सत्तेतील मंत्री मराठ्यांचे सगळे जर जातीच्याच सत्तेतील मंत्री मराठ्यांचे सगळे जर जातीच्याच आधारावर ठरवणार असतील तर काय होणार? त्या समित्यांमध्ये दुसऱ्यांचे काही ऐकायचेच नसेल तर भारताचे संविधान कशाला पाहिजे? लोहार, कुंभार, घिसाडी, कुणबी कोण आहे? त्या काळी जो शेती करत होते त्यांना कुणबी म्हणलं जायचं. संविधानाचे तीन तेरा वाजवायचा प्रयत्न एकत्र संविधानाचे तीन तेरा वाजवायचा प्रयत्न एकत्र येत केला जातोय. एवढंच नाही तर मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत म्हणून घेरण्याचा प्रयत्न करू नका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे डोक्याला ताण आला की दरे गावाला जात असतात. कालचा जी आर व्हायरस आहे, हा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत माघारी घ्या, असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. एवढंच नाही तर राधाकृष्ण विखे पाटील यांनी ओबीसी समाजाची माफी मागावी. तुम्ही धनगर माळी समाजाची भूमिका ऐकली का? कालचा निर्णय चुकीचा झाला. करायचं असेल राधाकृष्ण विखे पाटील तुमच्या मेडिकल कॉलेजमध्ये मराठा भावांना नोकऱ्या द्या. मी राधाकृष्ण विखे पाटील तुम्हाला चॅलेंज देतो, सराटीत पोलिसांना मारहाण झालेले गुन्हे मागे घेऊन दाखवा, पाहूयात संविधानात दम आहे का नाही, असे वकील सदावर्ते म्हणाले आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.